मस्साजोग गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येस जबाबदार असणारे आरोपी वाल्मिक कराड आणि त्यांचे साथीदार आरोपी यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य प्राध्यापक राजाराम बाणखेले, माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले, माजी ग्रामपंचायत सदस्य वसंतराव बाणखेले, पुणे जिल्हा गरुड झेप प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश खानदेशे, सेवानिवृत्त DYSP Vishwasraje Thorat, सामाजिक कार्यकर्ते संदीप मोरडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला तालुका अध्यक्ष पूजा वळसे पाटील आदी मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष राजू इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष दादाभाऊ थोरात, जिल्हा सचिव अमोल शेलार, बाजार समितीचे संचालक अरुणनाना बाणखेले, माजी सरपंच कैलास गांजाळे, माजी उपसरपंच जालिंदर बिबवे, माजी ग्रामपंचायत सदस्य विशाल मोरडे, शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख विकास जाधव, ॲडव्होकेट कुणाल बाणखेले, दिलीप बाणखेले, सुरेश निघोट, ग्रामपंचायत सदस्य संदीप निघोट, सचिन मोरडे, कालिदास गांजाळे, जितेंद्र पोखरकर, सरपंच नवनाथ वाळुंज, समीर मोरडे, विनोद घुले, महेश घोडके, योगेश थोरात, स्वप्नील थोरात, दत्तात्रय खानदेशी, सलीम इनामदार, मिथुन पांचाळ, गणेश मोरडे, महादू मोरडे, रंगनाथ थोरात, भिवाजी बागल, वसंत बाणखेले, राजाराम निघोट, प्रणव मेंगडे, माऊली पाचपुते, अनिल निघोट यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आरोपींच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शासनाच्या वतीने PSI Sunil Dhanwe यांनी निवेदन स्वीकारले. तसेच रागिनी कराळे, PSI Yashwant Yadav, गोपनीय सहाय्यक पोलीस फौजदार राजेश नलावडे व इतर पोलीस स्टाफने चोख बंदोबस्त ठेवला. पाहुयात मान्यवर मंडळींच्या सविस्तर प्रतिक्रिया स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
यांच्या हत्येचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. मला एकच गोष्ट सांगायची आहे, हा हल्ला नसून हा घडवून आणलेला हल्ला आहे. ज्यावेळेस संतोष देशमुख अक्षरशः बोलत होते की माझ्या लहान लेकरांसाठी मला जिवंत ठेवा, तरीही या नराधमांनी त्यांना जिवंत ठेवलं नाही, त्यांना ठेचून ठेचून मारलं. अशा नराधमांना फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, असं मी सरकारला जाहीर विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हत्येचा निषेध करण्यासाठी एक अल्पावधीमध्ये कालच आपण सगळ्यांना मेसेजद्वारे सांगितलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हे खऱ्या अर्थाने जर पाहिलं सामाजिक काम आणि गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असताना केवळ खंडणीखोरांना त्या ठिकाणी पायबंद बसावा म्हणून त्या ठिकाणी ते मधी पडले आणि त्याचा राग मनामध्ये धरून वाल्मिक कराड आणि त्याचप्रमाणे त्याचे सर्व साथीदार मंत्री धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी त्यांचा जीवघेणा हल्ला केला. पळून नेऊन त्यांचं छन्न छन्न अवस्थेमध्ये लाट्या काट्या कुऱ्हाडी किंवा आपलं लोखंडी रॉड याच्या साह्याने त्यांना मारहाण केली. नग्न अवस्थेमध्ये त्यांचे फोटो व्हायरल, व्हिडिओ व्हायरल केले. अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम केलं. आज त्यांची कुटुंब जर पाहिलं, आज त्यांची लहान मुलगी देखील दहावीला आहे. ते सगळं दुःख आपल्या छातीवर झेलून त्या ठिकाणी पुढं वावरत आहे. खरं जर पाहिलं, अशा ह्या नालायक नादान माणसांना या सरकारनं मंत्रिमंडळातून कमी केलंय, पण धनंजय मुंडे त्यांचा बॉस असल्यामुळं त्यांची आमदारकी देखील त्या ठिकाणी घालवली पाहिजे. त्याचप्रमाणे या तालुक्याचे आमदार वळसे पाटील साहेब यांनी देखील पाठीमागं सांगितलं की आपण या ठिकाणी त्यांचा धनंजय मुंडेंचा त्या विषयाशी कोणताही संबंध नाही, अशी काही त्यांच्या हातून होईल असं वाटत नाही. परंतु आज जर महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने ज्या वेळेला त्यांचा राजीनामा घेतलाय त्यावेळेला 100% धनंजय मुंडे या गटाचे प्रमुख आहेत. आणि असं सर्व काही असताना आपण जर या तालुक्यामध्ये एक राज्याचं नेतृत्व केलेली मंडळी जर या ठिकाणी दिशाभूल करत असाल तर आपण देखील जाहीररित्या या तालुक्याची, या महाराष्ट्रातील तमाम जनतेची माफी मागितली पाहिजे, अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्व
चे तरुण सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या 3 महिन्यापूर्वी निर्घृण अशी हत्या झाली आणि या हत्येचे पडसाद महाराष्ट्रात नव्हे तर देशभर उमटले. अनेक सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते असेल, अनेक पक्षाचे कार्यकर्ते असेल, अनेक राजकीय कार्यकर्ते असेल, त्याचप्रमाणे विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असेल, सत्ताधारी पक्षाचे नेते असेल, यांनी सर्वांनी त्या घटनेचा आवाज उठवला आणि आवाज उठवत असताना सरकारला जाग यायला पाहिजे होती की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं प्रकरण घडत असताना सरकार एका बाजूला झोपलेलं दिसतंय. कारण देशमुख यांची हत्या ही जर कशाने झाली असेल तर त्याचा सर्वात मोठा सोर्सेस म्हणजे आपण पाहिला तर खंडणी. खंडणी याच्यासाठी मागायची, सत्ता का मिळवायची, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि सत्तेतून परत पैसा असा मिळवण्यासाठी संपूर्ण कारभार या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक 30-35 वर्ष सातत्याने चालू आहे. ह्या वाल्मिकी कराडचा आणि धनंजय मुंडेचं नाव या प्रकरणामध्ये सातत्याने येत असताना धनंजय मुंडेसारखा एक जबाबदार मंत्री आपण ज्याला म्हणतो, परंतु तो जबाबदार माणूस नसून बेजबाबदार माणूस आहे का ज्यांनी ही वाल्मिकी कराडसारखे नरसंहार करणारे बीड जिल्ह्यामधला माणूस त्यांना त्या ठिकाणी अक्षरशः पाळला गेलेला आहे. आणि या धनंजय मुंडेंच्या माध्यमातून त्या बीड जिल्ह्यामध्ये नरसंहाराचं काम त्या ठिकाणी अनेक चालू होतं. अनेक माणसं, अनेक महिला, अनेक लहान मुलं त्या ठिकाणी बेपत्ता आहे, त्यांचा अजून देखील शोध लागलेला नाही आहे. एक संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये एक आवाज उठला आणि त्यानंतर बीडमधील अनेक प्रकरणं त्या ठिकाणी बाहेर निघायला लागली. परंतु एवढं जरी होत असतं होत असताना त्या ठिकाणी वाल्मिकी कराडला पाठीशी घालण्याचं काम धनंजय मुंडे सातत्याने करत होते आणि त्याच्याबरोबर त्याचा समाज उभा होता. ही एक समाज त्या ठिकाणी समाज उभा असताना समाजाला देखील लाज वाटायला पाहिजे होती. ही हत्या कोणत्या एका मराठा समाजाच्या युवकाची नसून ही सामाजिक दायित्व असलेल्या एका गावच्या सरपंचाची ती हत्या होती. याच्यामध्ये जातीय भेद निर्माण करण्याचं काम जाणून बुजून त्यावेळेस केलं गेलं, परंतु हे जातीय भेद निर्माण करत असताना त्याला वाटलं असेल की आपण आरोपीला पाठीशी घालून जातीतून त्याला बाहेर काढू, पण जातीपेक्षा कायदा हा नेहमी श्रेष्ठ असतो आणि कायद्यामुळं हा माणूस त्या ठिकाणी अडकला गेलेला आहे. वास्तविक पाहता धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी ज्या वेळेस त्यांचं नाव आलं त्यावेळेस राजीनामा द्यायला पाहिजे होतं, परंतु अक्षरशः निर्लज्जपणाचा कळस त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी घातला. स्वतःला DM ही पदवी याला वाल्मिकी कराड आणि त्यांच्या संघटना असलेल्या त्या लोकांनी त्याला दिली. DM म्हणजे बॉस त्या ठिकाणचा, परळी आणि त्या बीड जिल्ह्याचा हा बॉस. आणि हा बॉस काय करत होता तर गुन्हेगारांना पाठीशी देत होता. सरकार चालायचं सोडून टोळ्यांच्या राजकारणात हा मशगूल असलेला माणूस सत्ता सोडायला तयार नव्हता. वास्तविक पाहता बारामतीचे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी त्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता, परंतु अजितदादा पवार देखील त्याच्याशी त्याला पाठीमागं घालत होते. त्याला का पाठीमागं घालत होती की बीड जिल्ह्यामध्ये त्याला कोणत्या तरी तरुणाची, असल्या फालतू तरुणाची ताकद हवी होती. असला तरुण कशासाठी तुम्हाला पाहिजे होता? लोकांच्या हत्या करण्यासाठी पाहिजे होता का? तुम्हाला काही वाटत नाही का एका तरुण आणि एका तडफदार सरपंचाची तुम्ही हत्या करता आणि त्या माणसाला तुम्ही पाठीशी घालता आणि त्यानंतर त्याचा राजीनामा तुम्ही घेत नाही. त्याचा राजीनामा कुणी घ्यायला लावला? वास्तविक पाहता अजित पवारांचं ते काम होतं, परंतु त्याचा राजीनामा घेतला कुणी तर मुख्यमंत्र्यांनी घेतला. पक्ष कोणता? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि राजीनामा घेतोय कोण? मुख्यमंत्री. ठीक आहे, कायदेशीररित्या अधिकार असेल, परंतु एक माणूस म्हणून अजित पवार साहेबांना माझी विनंती होती की तुम्ही त्याला राजीनामा द्यायला भाग पाहिला असता तर तुमचं महाराष्ट्रामध्ये काहीतरी वाटलं असतं, परंतु तुम्ही या माणसाला हाताशी धरून त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि तो कळ राजकीय स्वार्थासाठी. या टोळ्या ज्या वाढलेल्या आहे त्याला राजकीय आश्रय असल्याशिवाय या टोळ्या वाढत नाही. म्हणून माझी एक सरकारला विनंती आहे की हे एक प्रकरण वाल्मिकी कराडचं सर्वसामान्य जनतेपुढे आलेलं आहे. महाराष्ट्रभर अशा किती टोळ्या तुम्ही या सत्तेच्या माध्यमातून असे किती वाल्मिकी कराड आणि असे किती DM तुम्ही ह्या मंत्रालयात आणि ह्या महाराष्ट्रामध्ये पोहोचलेले आहे. या DM आणि ह्या वाल्मिकी आणि ह्या खोक्या ही सगळी लोक ही कोणाच्या आश्रयाखाली लपलेली आहे. आणि असंच तुम्हाला महाराष्ट्राचं तरुणांचं हत्याकांड घडून आणायचं आहे का? जर तुम्हाला थोडीफार लाज आणि शरम असेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हे जे आरोपी पकडलेले आहे यांना तुम्ही फाशीची शिक्षा झाली पाहिजे याची मागणी तुम्ही फक्त टीव्हीमध्ये करता आणि पडद्यामागून वेगळं राजकारण करण्याचा प्रयत्न करता. तुम्ही या तरुणाच्या गेलेल्या माणसाच्या जीवावरती त्याचं राजकारण करण्याचं काम सातत्याने करीत असता. माझी विनंती आहे, जर आपण या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं ज्या यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन राजकारण करण्याचं काम करता त्यांना जर तुम्ही खऱ्या अर्थाने मानत असाल तर याच्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. आणि याच्याबरोबर धनंजय मुंडे हा माणूस राजकारणामध्ये सुद्धा कधी दिसला नाही, कारण आज समाजाच्या विघटक असलेला माणूस आहे का ज्यांनी या टोळी युद्धाला या महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली. दाऊदच्या टोळ्या परवडल्या, परंतु ह्या लोकांच्या टोळ्या आपल्याला परवडणार नाही, कारण सामाजिक कार्यकर्त्यांच्या, सर्वसामान्य घरातल्या लोकांच्या ही हत्या करणारी लोकं आहे. त्याच्यामुळं माझी अशी विनंती सरकारला की हे लोकांना तुम्ही पाठीशी घालू नका. महाराष्ट्रामध्ये आपण सातत्याने आता पाहिलं, कोरटकर असन, सोलापूरकर असन, सोलापूर राहुल सोलापूरकर नावाचा नट सातत्याने एका समाजाची लोकं भांडारकर संस्थेच्या माध्यमातून काम करत असताना ते इन्स्टिट्यूट गेल्या वेळेस मराठा महासंघाने, मराठा समाजाच्या नेत्यांनी फोडलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जेम्स लेन प्रकरणामध्ये बदनामी झाली त्यावेळेस ते फोडलं. हीच लोकं ह्या संस्थेतून कायमस्वरूपी बाहेर येतात. छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांवरती बदनामी कारण लेखन करतात, लिखाण करतात, वक्तव्य करतात. आणि याला कारण काय आहे राजाभाऊ माहिती का? सर्वात महत्त्वाचं का महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन चालू आहे, संतोष देशमुख आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी हा सगळा खेळ या महाराष्ट्रामध्ये या लोकांनी रचलेला आहे.